Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
मुंबई – अहमदाबाद महामार्गावर ऑईल टँकर उलटला. पालघर जिल्ह्यातील चारोटीजवळ मुंबई – अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी एका ऑईल टँकरचा उलटून भीषण अपघात झाला. ऑईल टँकर उलटल्याने राष्ट्रीय मार्गावर टँकरमधल्या ऑईलची गळती होऊ लागल्याने एकच खळबळ उडाली. नागरिकांना हे ऑईल ज्वलनशील वाटल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. कासा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 8 वाजताच्या दरम्यान मुंबई – अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी एशियन पेट्रोल पंप समोर मुंबईहून गुजरातच्या दिशेने हायड्रोकार्बन ऑइल घेऊन जाणारा टँकर चालकाचा टँकरवरील नियंत्रण सुटल्याने डिव्हायडरला जाऊन धडकला. टँकर उलटून त्यातून व्हाईट केमिकल म्हणजेच हायड्रोकार्बन ऑइलची गळती सुरू झाली. सुरुवातीला लोकांना हे ऑइल ज्वलनशील वाटल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस विभाग घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी टँकर ड्रायव्हर दुर्गाराम याने पोलिसांना माहिती देताना सांगितले की, हे व्हाईट केमिकल असून सिमेंट तयार करताना या ऑइलचा वापर केला जातो, त्यामुळे हे ज्वलनशील ऑइल नाही. त्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलाच्या क्रेनच्या साहाय्याने या टँकरला बाजूला करून महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत सुरू केली. या टँकरमध्ये 10 लाखापेक्षा जास्त किमतीचे केमिकल भरलेले होते. मात्र सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. जवळपासच्या लोकांनी याला ऑइल समजून डब्यांमध्ये, बादल्यांमध्ये या केमिकलची भराभर सुरू केली.